Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
गेल्या काही दिवसापासून राज्यात अवकाळी पावसाने हाहाकार माजवला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्गाचे नुकसान झाले. या अवकाळी पावसामुळे अनेक भागामध्ये वीज पुरवठा तात्पुरता खंडित करण्यात आला होता. मात्र सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावात गेल्या पंधरा दिवसापासून विजेचा लपंडाव पाहावयास मिळत आहे. विजेमुळे त्रस्त झालेल्या औंध ग्रामस्थांनी आज सकाळी औंध येथील महावितरण कार्यालयाला घेराव घातला. वायरमनला फोन केला असता त्यांच्याकडून कोणतेही उत्तर मिळत नाही. लोकांचा अंत पाहू नका, जोपर्यंत गाव शांत आहे तोपर्यंत ठीक आहे. जर हा उद्रेक झाला तर सर्वस्वी आपणच जबाबदार राहणार आहोत. लवकरात लवकर धामनेर गावाचा विद्युत पुरवठा पूर्ववत विना खंडित चालू ठेवावा असे निवेदनात नमूद करत औंध ग्रामस्थांनी आक्रमक इशारा दिलेला आहे. यावेळी औंध महावितरणाच्या अधिकाऱ्यांना औंध ग्रामस्थांनी निवेदन दिले आहे.
तुम्ही त्या कंत्राटदारांना सांगा सिमेंट आणि कॉन्क्रीटमध्ये ते उभं कर. बिल तुम्ही त्याचं घेतायत, म्हणजे तुम्ही नाही घेत, ते घेतात.
एस्टिमेट असणार की तुम्ही काय तर तुमचं पाणी नाही होत गावात.
तुम्ही काय करताय?
तर अर्ध्या पोत्याचा तर माल टाका की त्याला.
तुम्ही रेट अर्ध्या डोक्याचा जरी माल टाका, तो मोड दे जागेवर मोडला तर जुना पोल तुम्हाला निघतोय का बघा. जेसीबी शिवाय निघणार नाहीत गावातले पोल.
मोडतच नाही, निघतच नाही, सगळं तोडून पाडलं, मोडून जाते ते, नाही.
आणि पलीकडचा बघा, नुसता आमचा आव तसा धक्का लागू द्या.
ते दोन माणसाने ढकाला तरी पोल पडतोय.
हो,
रानात एखादा पोल पडला की लगेच तुमचा फोन कुणाच्या ट्रॅक्टरला पडलाय, फाईन मारा त्याच्यावर दहा हजाराचा. शेतकरी आहे घालतोय जातोय पासाला, कॉन्ट्रॅक्टर होतोय मालामाल. कशा करता?
त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका, जो आता जो काम करतोय ना त्याला काळ्या यादीत टाका.
जो असेल तो नवनाथ आहे का कोण आहे सांगा नाव बेशक. काय आम्हाला कोणाची चोरी तोडा जायची
नाही नाही बघतो की.
त्या कॉन्ट्रॅक्टरला
नाही.
नाही नाही काय विषय नाही आपला.
काळ्या यादीत टाका,
आता गाव तुम्ही चोवीस तास अंधारात ठेवले.
हा
बॅक लिस्ट टाका ना.
हो हो हो.
ब्लॅकलिस्टला टाका त्याला.
बर, तुमचा आमचा बांधाला बांध नाही, आम्हाला गाव झोपून देणार.
रोज आहे, रोज आहे, रोज अंदाज आहे आठ दिवसात.
आता सरळ आमच्यावर आरोप करताय की त्यांचं काय लागे संबंध आहेत का नेत्यांचं?
रोज एक रोज खांब पडेल, रोज बंद.
काय हो तुमच्या आमचं लागे संबंध आहे की
म्हणजे
नाहीच की
तो फाटा बंद करा
त्या
नाही सर.
ना,
मग
कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका ना त्याला.
तो फाटा बंद करा ना.
जो काम व्यवस्थित करत नाही काळ्या यादीत टाका त्याला.
काम करताना सगळ्या लाईन कशा बंद करताय
पुन्हा बघा, तुम्ही येऊन इथं किती दिवस झालेत?
सात वर्ष झाली.
सात सात वर्षात कधी गावातलं काळं कुत्रा आलंय का इकडं?
नाही कोणाला
सात वर्ष सोडा, म्हणजे आमच्यावर खरा अन्याय झाला ही तर मान्य.
म्हणजे ह्याचा फायदा ह्यो आहे का?
अन्याय झालाय की मान्य आहे सर, मी कुठे नाही म्हणलोय, पण आज संध्याकाळपर्यंत सगळं लाईन व्यवस्थित करून सुरू करून द्यायची व्यवस्थित
पहिलं गावठाण आणि
थोडासा पाऊस
मला सांगा,
रानातल्या सगळ्या जनावर वगैरे
आला की राहणार काय
मला सांगा, औंधात मुक्कामी ऐका, औंधात
आहेत रानात आमची.
सगळ्यांना सांगा, ह्यांना सांगण्याच्या
मुक्कामी कोण कोण?
आणि हो थांबा
दोन
ह्या सगळ्यांना
जरा,
मिनिटं, औंधात
सांगा, ह्यांना सगळ्यांना सांगा.
अरे जरा एक दोन मिनिटं थांबा थांबा.
मुक्कामी कोण कोण आहे?
एक तर तुमचा आपला ग्रुप खोललाय, तुम्ही
औंध
बरोबर. हा हो हो.
खोललाय. अहो आम्ही येडा आहे कधी? तुम्ही एक तर फोन उचलत नाही तुमचा कर्मचारी बी.
शुभम ये इकडे.
हा साधा एक मेसेज टाका त्याच्यावर की बाबा इथं फॉल्ट झालाय, एक दोन तास लागेल. दोन तासाच्या जागेवर अडीच तास टाका, आम्हाला त्याचं काय रडगाणं नाही, पण तुम्ही रिप्लाय तरी द्या.
पण त्याचा रिप्लायच नाही आला तुमचा.
मला एक सांगा, कर्मचाऱ्यांच्या दुट्या कशा आहेत मला सांगा एक तुमच्या.
आमची डोकी कुणाची बरी
तसं चोवीस तास आहे सगळेजण,
हा, मग औंधात किती जण आहेत हो तुमच्या औंधमध्ये दुटीवाले?
तिघजण.
त्यांच्या संध्याकाळची मेडिकल करा.
अहो ते दुटीवाले आहेत का इथं?
बर, शनिवार रविवार तुमचा कुठला कर्मचारी नसतो इथं.
मेडिकल काय हो, बरोबर आहे. मेडिकल काय करता राव?
माझा खास पॉइंट आहे ज्याची ड्युटी बघा.
हा, ते आहेत का औंधमध्ये?
मी काय सांगतोय, थांबा जरा दोन मिनिटं.
म्हणजे औंध भागाचा प्रॉब्लेम आहे, इतर भागाचा नाही प्रॉब्लेम. चौकी जांभळे गावातला प्रॉब्लेम नाही.
तो शब्द तो शब्द तुम्ही कॅमेरा पुढे द्या की शनिवार.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.